तर नमस्कार मित्रांनो, मी Pranay Tembulkar आपलं सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे आणि मराठी बोलताय ना, बोलायलाच पाहिजे. आता सध्या मराठी ट्रेंड चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना आपल्याला सांगतो की मराठी बोला, आपल्या मुलांना मराठी शिकवा आणि आपल्या मराठी भाषेविषयी अभिमान बाळगा. तर चला आज आपण निघालो आहे. तर चला आज पुन्हा एकदा नवीन शहरामध्ये निघालो आहे, गांधीधाम भुज या ठिकाणी. आणि तिकडे जाण्यासाठी आपल्याला बॉम्बे सेंट्रलला ट्रेन होती. ती बॉम्बे सेंट्रल ट्रेन पकडण्यासाठी मी पहिला पोचलो माझ्या जवळच्या स्टेशनवर विरारला. आणि विरारमध्ये आज बघा ट्रेन पकडली. ट्रेन आज लेट होत्या, 15 ते 20 मिनटं लेट होत्या, त्याच्यामुळे आज ट्रेनची गडबड देखील झाली होती. फर्स्ट क्लासमध्ये मस्तपैकी पूर्ण खाली होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित बसून, आणि पावसाचा देखील हे चालू होता, त्याच्यामुळे पाऊस देखील फार होता. आणि पटापट निघालो, बॉम्बे सेंट्रलला पोचलो. बॉम्बे सेंट्रलला पोचल्यानंतर लगेचच आपल्याला 11ची, म्हणजे बॉम्बे सेंट्रलला आपल्याला 10:30 वाजले होते, आपल्याला 11ची ट्रेन पकडायची होती. त्याच्यामुळे फटाफट फटाफट मी बॉम्बे सेंट्रलला दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती पोचलो. तिकडे पोचल्यानंतर लगेचच बघा हापा दुरंतो तिकडे आपली ट्रेन लागलेलीच होती. त्याच्यामुळे आपल्याला माझी B3 seat होती. या ठिकाणी लोडिंगचं काम देखील चालू होतं. आणि बघा इकडे समोर तिकडे पोलीस दिसत आहेत तुम्हाला, कारण ते चेकिंग करत होते. आणि माझ्या हातामध्ये एवढी जड बॅग बघितल्यानंतर त्यांनी लगेचच मला या ठिकाणी थांबवलं. आणि थांबवल्यानंतर बॅग वगैरे चेक केली. बॅग चेक केल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, कुठे चाललात विचारलं. त्याच्यामुळे सांगितलं त्यांना की भुजला चाललो आहे म्हणून. तर चला फटाफट आपण आपल्या B3मध्ये जाऊया. आणि ट्रेनचा टाईम देखील झाला होता, जवळजवळ 5 ते 60 मिनटं बाकी होती. त्याच्यामुळे फटाफट मी B3च्या डब्याकडे निघालो. आणि B3मध्ये मला वाटतं काहीतरी लोअर सीट होती आपली 55 नंबरची. हे बघा, हापा दुरंतो एक्सप्रेस मुंबई सेंट्रल. आपण B3च्या डब्यामध्ये आलो. आणि आज आपल्याला सेकंड AC नव्हता, थर्ड AC होता. त्याच्यामुळे थोडंसं कुठेतरी मनात धाकधूक होती की आज झोप मिळेल की नाही, परंतु झोप चांगली झाली. पण सकाळी 4:30 वाजता बरोबर अहमदाबादला पोहोचल्यानंतर अहमदाबादवरून मी एक टॅक्सी केली. टॅक्सी करून आम्ही निघालो गांधीधाम या ठिकाणी. आणि गांधीधामला जाताना मित्रांनो बघा बरेचसे बकरे, मेंढकं ही आम्हाला दिसत होती. आणि मी जेव्हा ड्रायव्हरला विचारलं ना की ही मेंढकं कुठे चालले, ते कुठे घेऊन चाललेत, तर तो सांगत होता की त्यांना वेगळ्या ठिकाणी घेऊन जातात, कारण पावसाळा असतो, पावसामध्ये त्यांना थंडी ताप वगैरे या सगळ्या गोष्टी येत असतात. त्याच्यामुळे त्यांना निसर्गाच्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी वेगळी त्यांनी सोय केलेली असते, तिकडे त्यांना घेऊन जातात, स्थलांतर करतात. तर भरपूर होतं मित्रांनो, हा एकच तांडा नव्हता, अजून पण त्यांचे भरपूर तांडे होते.
कौन से मालिक की कितने है, कैसे मालूम पड़ेगा? ये है कि अच्छा।
हे बघा प्रत्येकाचे वेगवेगळा मालक आहे असे भरपूर, अजून पण पुढे पण असं आहेत.
हाँ।
तर बघितल्यानंतर फार मस्त वाटत होतं. तर आम्ही आता फटाफट निघालो. आणि इकडे ना मुख्यत्वे एक बघा मिठागरं भरपूर आहेत, आणखीन हे पण आहेत, पवनचक्की पण आहे. त्याच्यानंतर इकडे लाकडाचा व्यवसाय देखील करतात, कारण लाकडापासून इकडे प्लायवूड वगैरे त्या सगळ्या गोष्टी भुजमध्ये जास्त चालतात. आणि त्याच्या फॅक्टऱ्या देखील भरपूर आहेत. हे बघा मिठागरं भरपूर आहेत.
अतिशय सुंदर होतं, नयनरम्य होतं, निसर्ग देखील फार सुंदर होता. आम्ही काय जास्त काच उघडून बघितलं नाही. आणि मी ना कंटिन्यू तिकडे रस्त्याने जात असताना झोपत होतो मध्ये मध्ये, कारण मी त्याला आधीच सांगितलं होतं की मला झोप येणार आहे म्हणून. आणि कारण मला दुसरं त्या दिवशी काम देखील करायचं होतं. तर बघा सुंदर आहे, म्हणजे जवळजवळ 288 किलोमीटरची रोड ट्रिप झाली आणि त्या रोड ट्रिपमध्ये फार सुंदर अनुभव आला. ड्रायव्हर देखील फार सुंदर मिळाला होता, फ्रेंडली मिळाला होता. हे बघा मिठागर बघा, मिठाची प्रक्रिया देखील इकडे सुरू होती. आणि भरपूर मला वाटतं बरीच मोठी फॅक्टरी इकडे मिठाची असणार 100%, कारण जे डोंगर मी बघत होतो ना ते फार मोठे मोठे होते मिठाचे. पवनचक्की देखील फार सुंदर आणि भरपूर होत्या. आपल्या देवगडमध्ये थोड्या कमी आहेत, पण इकडे फार भरपूर होत्या पवनचक्की. बघा फायनली हॉटेलला मी पोचलो मित्रांनो. हॉटेलचा ॲम्बियन्स देखील फार सुंदर होता. आणि सगळ्यात पहिल्यांदा बघितलं ते मित्रांनो पोटपूजा कुठे आहे, कारण मला ब्रेकफास्ट करायचा होता. 5.5 तास मी प्रवास केल्यानंतर इकडे ब्रेकफास्टला पहिला गेलो. ब्रेकफास्ट केला आणि लगेचच चेक इन केल्यानंतर रूममध्ये गेलो. रूम देखील फार सुंदर होता. हे बघा इकडे सगळं किटल बिटल आहे आणि रूम सुंदर होता, अतिशय सुंदर होता. आणि आपली कंपनी देखील आपल्याला चांगलं हॉटेल्सच देते, त्याच्यामुळे तसं काही टेन्शन नसतं आपलं ट्रिपमध्ये. तर मित्रांनो फटाफट मी फ्रेश झालो आणि आपल्याला आता पोचायचं होतं कामासाठी. कामासाठी गेल्यानंतर जो काय प्रॉब्लेम आहे तिकडे सॉल्व्ह पण करायचा होता. ही बघा ही फॅक्टरी आहे तिकडची, तिकडे भरपूर मशीन्स आहेत प्रिंटिंगच्या. हे बघा फार मोठी फॅक्टरी आहे आणि हे देखील इकडे हॉस्टेल वगैरे काय नाही काय आहे. तर मित्रांनो काम वगैरे झालं, पूर्ण केलं, प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. सकाळ सकाळी मस्तपैकी ग्रीन टी घेतली. ग्रीन टी घेतल्यानंतर बॅग बिग पॅक करून मी आधीच ठेवली होती. फ्रेश झाला, पटापट आपण निघणार आहोत आता. तर मित्रांनो चावी घेतली. चावी काढल्यानंतर लगेचच मी हॉटेलच्या रिसेप्शन दिशेने निघालो. रिसेप्शनला गेल्यानंतर मित्रांनो तिकडे चेकआउट करायचं होतं, कारण बिल केल्याशिवाय आपल्याला जाता येत नाही. तर तिकडे कोण नव्हतं, कारण सकाळचे 6:30 वाजले होते आणि मी 6:45 वाजता बरोबर ड्रायव्हरला बोलवतं. ड्रायव्हर वेळेच्या आधीच येऊन पोचला होता, 10 मिनटं आधीच आला होता आणि त्याने सांगितलं पटापट निघायला लागले आणि थोडासा पाऊस होता. आम्ही पटापट निघालो. हॉटेलचं बिल वगैरे पे केलं, पटापट निघालो. ड्रायव्हर पण फ्रेंडली होता, भरपूर काय काय गोष्टी सांगत होता. कारण जर प्रवासामध्ये एकमेकाशी बोललो नाही ना मित्रांनो, तर मला पण चैन पडत नाही. तर मी त्यांच्याशी कुठला पण ड्रायव्हर असो त्यांच्याशी फ्रेंडली बोलत असतो. तर बघा सकाळ सकाळी मस्तपैकी 7 वाजता निसर्गरम्य दृश्य होतं. आत्ता पण देखील पवनचक्की इकडे फार सुंदर दिसत होत्या. थोडासा पावसाचा देखील हे होता, वातावरण होतं आणि वातावरण असताना याच्यात देखील पवनचक्की फार सुंदर दिसत होत्या.
तर थोडासा म्हटलं या ठिकाणी थांबणार होतो, परंतु काय झालं, आता आपल्याला लवकरात लवकर भुज एअरपोर्टला पोचायचं होतं. आता भुज एअरपोर्टला पोचलो देखील आहे, पण भुज एअरपोर्टला प्रॉब्लेम काय आहे की तिकडे आपल्याला व्हिडिओ करता नाही आला, कारण व्हिडिओ तिकडे करत होतो मी, केला देखील होता, पण तिकडे मला पोलिसांनी अडवलं आणि सांगितलं की तू व्हिडिओ पहिला डिलीट करून टाक. मी डिलीट केला, त्यांना सॉरी बोललो आणि मी मित्रांनो पुढच्या दिशेने निघालो. तर मुंबईत पोचलो मित्रांनो. आपली बॅग 11 नंबर ला होती. 11 नंबरवरनं बॅग आपण कलेक्ट केली आणि लगेच पटापट निघालो होतो. तर खरंच मी स्वतःला नशीबवान समजतो, कारण आज आषाढी एकादशी होती आणि आषाढी एकादशी निमित्त मला आज ट्रेनमधला आषाढीचा अनुभव घेता येईल की नाही याच्यामध्ये शंका होती, परंतु माझं काम तिकडे पूर्ण झालं आणि लवकरात लवकर मी तिकडनं निघालो देखील. आणि आपली जी ट्रेन आहे सकाळी 10:03ची विरारवरून अंधेरी, ती ट्रेन आज 10:30 वाजता म्हणजे बांद्रा ट्रेनमध्ये आज आपलं दिंडी होती, त्याच्यामुळे आपण त्या दिंडीमध्ये तिकडे सामील होणार आहोत. आणि ते कसं काय पूर्ण दिंडीचा अनुभव तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आता मला लवकरात लवकर तिकडे पोचायचं आहे. त्यासाठी मी खरंच स्वतःला नशीबवान समजतो की आज मला वारीचा अनुभव घेता येणार आहे आणि त्यासाठी पंढरीच्या विठुरायाचे खरंच दर्शन साक्षात त्या त्या वारीमध्ये होतं आम्हाला आणि तिथूनच आम्ही समाधान मानतो, कारण आमची जी लाईफलाईन आहे मुंबईची ती ट्रेन, त्या ट्रेनमध्ये आम्ही नेहमी भजन करत असतो आणि एकादशीला दिंडी निघत असते. त्यासाठी मला आज अनुभव घेता येणार आहे, त्यासाठी मी स्वतःला खरंच नशीबवान समजतो. तर चला आता आपल्याला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणखीन त्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच मी पूर्ण वारीचं कशी आपली ट्रेनमधली कशी वारी होते ते सगळं दाखवणार आहोत आणि सगळ्या माझ्या भजनी कलाकारांना देखील दाखवणार आहेत, कसे गातात काय करतात सगळं दाखवणार आहे. तर आता आपण एअरपोर्टवरनं अंधेरीला निघणार आहे आणि अंधेरीला ते सगळेजण मला तिकडे विरार ते बांद्रा ट्रेनमध्ये भेटणार आहेत. आता मी टर्मिनल 2वरनं निघालो आहे. बघा टर्मिनल 2 देखील फार सुंदर आहे, बघण्यासारखं आहे, अतिशय सुंदर आपला एअरपोर्ट आहे मुंबईचा. त्याच्यामुळे मला तर नेहमी बरं वाटतं, कारण आणि व्हिडिओ बनवायला देखील फार मजा येत असते. प्रत्येकजण आपापल्या बॅग घेऊन या ठिकाणी निघत असतो. तर मित्रांनो मी देखील निघालो आहे, आपलं देखील काम झालं आहे, आता परतीचा प्रवास देखील फार सुंदर झाला.
आपण T2ला आलोय.
म्हणून आपल्याला आज बघा आता पटापट मी आपला जो रिक्षा स्टँड आहे तिकडे निघणार आहे आणि तिकडे रिक्षा पकडून मी अंधेरी स्टेशनला पोहोचणार आहे. फायनली आपल्याला अंधेरीसाठी रिक्षा मिळाली आहे. तर आता अंधेरी स्टेशनला पोहोचेन आणि पोचल्यानंतर लगेचच आपण दिंडीमध्ये सामील होणार आहोत. तोपर्यंत दिंडीचा व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवीनच मी, त्यासाठी नवीन ब्लॉग करेन. तोपर्यंत जय महाराष्ट्र. मराठी बोलत राहा, मराठी बोलण्यासाठी प्रवृत्त करत राहा आणि जर का बोलत नसेल तर मित्रांनो त्याला समजावून सांगा. धन्यवाद, आभारी आहे.